आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Yuva Dharm news, अन्यायाला वाचा फोडणारी एकमेव वृत्तवाहिनी.
लोक जनशक्ती पार्टी महाराष्ट्र राज्याची राज्यव्यापी बैठक संपन्न. लोक जनशक्ती पार्टी रामविलास या पक्षाची राज्यव्यापी बैठक मुंबई मराठी प्रेस क्लब येथे आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रीय उपाध्यक्ष शमीमभाई हवा हे होते. सदर बैठकीमध्ये आपले विचार व्यक्त करताना महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष प्रमोदजी कुदळे यांनी जिल्ह्यातून आलेल्या जिल्हाध्यक्षांना व पदाधिकाऱ्यांना पक्षवाढीच्या संदर्भामध्ये मार्गदर्शन केले. पुढे बोलताना प्रमोद कुदळे यांनी सांगितले की महाराष्ट्रामध्ये लोक जनशक्ती पार्टी रामविलास राष्ट्रीय अध्यक्ष चिरागजी पासवान, केंद्रीय मंत्री भारत सरकार यांच्या विचाराने प्रत्येक कार्यकर्त्यांनी प्रेरित होऊन कामकाज केले पाहिजे. पक्षाला फार मोठे भवितव्य असल्याने दलित, वंचित, मुस्लिम, बहुजन समाजामध्ये पक्षाचे वातावरण निर्माण करून पक्षाचे विचार सामान्यांपर्यंत पोहोचवले पाहिजे. तळागाळातील लोकांच्या सार्वजनिक समस्या पक्षातील पदाधिकाऱ्यांनी सोडवणे गरजेचे आहे. सदर बैठकीमध्ये काही ठराव आहेत, ते पक्षाध्यक्षांनी मांडले. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा भारत सरकारने भारतरत्न पुरस्कार देऊन गौरव करावा. दलित, मुस्लिम, वंचित बहुजन समाजाच्या ज्या योजना आहेत त्या योजनेला अर्थसंकल्पामध्ये देण्यात आलेल्या राखीव रक्कम ही कुठेही वर्ग करण्यात येऊ नये. असे जर महाराष्ट्र शासनाने केल्यास शासनाच्या विरोधामध्ये आम्हाला रस्त्यावर उतरावे लागेल. त्याचबरोबर NDA सोबत देशपातळीवर आमची युती असली तरी महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या बैठकीस आमच्या प्रतिनिधीला प्रतिनिधित्व दिले जात नाही, त्याचा निषेध करण्यात आला. नवनिर्वाचित अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची याबाबत नुकतीच भेट घेऊन NDAच्या बैठकीस प्रदेशाध्यक्षांना बोलवण्यात यावे व जिल्हा स्तरावर होणाऱ्या इंडिया बैठकीस जिल्हाध्यक्ष व आमच्या प्रतिनिधींनी स्थान मिळावे अशी मागणी करून येत्या महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत या निवडणुकांमध्ये इंडियासोबत युती करण्याबाबतची चर्चाही करण्यात आली. भारतीय जनता पार्टी व मित्रपक्षांनी आम्हाला येत्या निवडणुकांमध्ये सन्मानाने वागणूक न दिल्यास वरिष्ठांची चर्चा करून स्वबळावर निवडणुका लढण्याबाबत कार्यकर्त्यांनी विचार केलाय.